लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक मनपाच्या अतिक्रमण पश्चिम विभागाने धडक कारवाई करत शालिमार ते इंदिरा गांधी पुतळा तसेच कालिदास कला मंदिरापर्यंत अतिक्रमण विभागामार्फत कारवाई करण्यात आली. उपायुक्त अश्विनी गायकवाड यांच्या आदेशान्वये विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली एक ट्रक साहित्य आडगाव गोडाऊन येथे जमा करण्यात आले.
गाडी टाकून घ्या.
यावेळी पश्चिम विभाग प्रमुख PS Bagul, Sunil Kadam, Bapu Landge, Santosh Pawar, Mohan Bhangare, Sanjay Suryavanshi, Jagannath Hamre आदींनी या कारवाईत सहभाग घेतला. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.